नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बापू शेंडकर, Infinity Spardha Pariksha Academy या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहतोय आजच्या वर्तमानपत्रातल्या महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर त्या घडामोडींवरती येणाऱ्या दोन हजार पंचवीस मधल्या पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा यांच्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याची चर्चा या आपल्या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस हे लाईव्ह सेशन सुरू असेल त्यावेळेस ज्या न्यूजवरती आपण चर्चा करतोय त्या न्यूजच्या रिलेटेड तुमचे कोणते डाऊट्स असतील, तुम्हाला कोणते प्रश्न विचारायचे असतील किंवा तुम्हाला एखादा मुद्दा त्या न्यूजच्या रिलेटेड एखादा ऍडिशनल मुद्दा सांगायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, कमेंट बॉक्समध्ये तो मुद्दा सांगू शकता. आता या ठिकाणी बघा, थोडं हे आजचं सेशन लाईव्ह सेशन सुरू झालेलं आहे, टेक्निकल प्रॉब्लेम आला होता. आजच्या या लाईव्ह सेशनला आपण काय करूया, सुरू करूया. आता आजच्या वर्तमानपत्रातली महत्वाची न्यूज आहे आणि ज्या न्यूजवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, यापूर्वी सुद्धा विचारलेले आहेत. पोर्टलच्या संदर्भात न्यूज आहे. कशाच्या संदर्भात न्यूज आहे? पोर्टलच्या रिलेटेड. बघा न्यूज काय आहे, गुन्हेगारांना भारत पोर भारत पोलचा फास. बघा, आंतरराष्ट्रीय समन्वयासाठी गृहमंत्री अमित शहा यांची घोषणा. आता या ठिकाणी प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, न्यूज काय आहे, कोणतं पोर्टल आहे, ते आपण काय करूया, बघून घेऊया. चला या ठिकाणी न्यूज बघूया. गुन्हे केल्यानंतर देश सोडून पसार झालेल्या गुन्हेगारांना जेरबंद करण्यासाठी भारत पोर्टल या पोर्टलचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते मंगळवारी अनावरण करण्यात आले. अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे तपास यंत्रणा मोठी मदत होईल असा विश्वास शहा यांनी व्यक्त केलेला आहे. फरार गुन्हेगारांना पकडण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरती जलद मदत मिळावी या उद्देशाने भारत पोल सुरू करण्यात आलेला आहे. काय सुरू करण्यात आलेलं आहे? पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. आणि परीक्षेमध्ये तुम्हाला हे पोर्टल विचारलं जाईल. परीक्षेमध्ये तुम्हाला हे काय केलं जाईल, पोर्टल विचारलं जाईल. कारण बघा, पोर्टलवरती आयोगाने यापूर्वी सुद्धा भरपूर वेळा कंबाईन परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत. कशामध्ये प्रश्न विचारलेले आहेत? कंबाईन परीक्षेमध्ये. तुम्हाला डायरेक्ट वन लाईनर प्रश्न विचारला जाईल की गुन्हेगारांना बघा, गुन्हे केल्यानंतर देश सोडून जाणारे जे काही गुन्हेगार आहेत त्यांना जेरबंद करण्यासाठी खालीलपैकी गृह मंत्रालयाने कोणतं पोर्टल सुरू केलेलं आहे? वन लाईनर डायरेक्ट तुम्हाला प्रश्न काय केला जाईल, विचारला जाईल. कोणतं पोर्टल सुरू केलेलं आहे? भारत पोल. भारत पोल हे पोर्टल सुरू केलेलं आहे. आणि भारत पोल हे जे काय पोर्टल आहे ते इंटरपोलच्या धर्तीवरती सुरू केलेलं आहे. भारत पोल हे जे काय पोर्टल आहे ते इंटरपोल इंटरपोलच्या धर्तीवरती इंटरपोल इंटरपोलच्या धर्तीवरती सुरू केलेलं आहे.
या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट वन लाईनर प्रश्न अपेक्षित आहे, वन लाईनर, कारण असे मुद्दे आणि कंबाईन मध्ये असे प्रश्न अपेक्षित आहेत. कंबाईन आणि मुख्य परीक्षा हे दोन्ही दोन्ही परीक्षांमध्ये काय आहे याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. महत्वाचा मुद्दा आहे, वन लाईनर प्रश्न अपेक्षित आहे. एवढं फक्त काय करा, लक्षात ठेवा. लक्षात काय ठेवायचं आहे की गुन्हे गुन्हे केल्यानंतर देश सोडून जाणारे जे काही गुन्हेगार आहेत त्यांना पकडण्यासाठी, जेरबंद करण्यासाठी भारत सरकारने म्हणजे भारत सरकारच्या गृह मंत्रालयाने खालीलपैकी कोणतं पोर्टल सुरू केलेलं आहे? कोणतं पोर्टल सुरू केलेलं आहे? भारत पोल पोर्टल सुरू केलेलं आहे. आणि हे पोर्टल कुणाच्या धर्तीवरती आहे? इंटरपोलच्या धर्तीवरती सुरू केलेलं आहे. तुम्हाला डायरेक्ट वन लाईनर प्रश्न या ठिकाणी काय केला जाईल, विचारला जाईल. तुम्हाला बाकी माहिती बघा, ही बाकी फक्त माहिती जी दिलेली आहे आर्टिकलमध्ये ती समजण्यासाठी आहे. या दुसऱ्या माहितीवरती तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाणार नाही. या ठिकाणी फक्त वन लाईनर प्रश्न तयार होतो. त्याच्यानंतरची न्यूज आपण पाहूया. बघा याच ठिकाणी सकाळमधलं हे आहे भारत पोल, इंटरपोलच्या धर्तीवरती लॉन्च केलेलं भारत पोल. भारत पोल हे नाव खूप महत्वाचं आहे. हे नावच तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाईल. हे नावच तुम्हाला काय केलं जाईल, विचारलं जाईल. इंटरपोलच्या धर्तीवर, इंटरपोलच्या धर्तीवरती, कारण तुम्हाला असंही विचारलं जाऊ शकतं बघा, भारत पोल हे कोणाच्या धर्तीवरती चालू केलेलं आहे, वन लाईनर प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. त्याच्यानंतरची न्यूज आहे बघा, महत्वाची न्यूज आहे. या न्यूज वरती तुम्हाला यो, योजनेच्या रिलेटेड न्यूज आहे, तुम्हाला डायरेक्ट योजनेवरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर त्या योजनेच्या प्रोग्रेसवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. योजनेची प्रोग्रेस म्हणजेच काय, योजना सुरू झाल्यानंतर त्या योजनेचा किती लोकांनी लाभ घेतलेला आहे, किती लोकांनी म्हणजेच काय, ती योजना ज्यांच्यासाठी चालू केलेली आहे त्या किती जणांनी त्या योजनेचा लाभ घेतलेला आहे, त्याला आपण काय म्हणतो, योजनेची प्रोग्रेस म्हणतो. मग या ठिकाणी बघा, योजने योजना कोणती आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना. योजना कोणती आहे, प्रधानमंत्री प्रधानमंत्री योजना कोणती आहे, प्रधानमंत्री मातृ वंदना योजना. तुम्हाला परीक्षेमध्ये या योजनेचा उद्देश विचारला जाऊ शकतो. बघा आपण नेहमी डिस्कस करत असतो, ज्या योजना महिला मुलीं मुलींसाठी आणि महिलांसाठी असतात त्या योजनांवरती परीक्षेमध्ये काय केले जातात, प्रश्न विचारले जातात, त्या योजनांना जास्त प्राधान्य दिलं जातं. मग या योजनेचा उद्देश काय बघा, गरोदरपणामध्ये आणि बाळंतपणामध्ये महिला आरोग्य, महिलांना आरोग्य सेवा सुविधा व प्रोत्साहनच्या माध्यमातून. बघा योजना कुणासाठी आहे, गरोदर महिलांसाठी आहे, गरोदर महिला, गरोदर. त्याच्यानंतर बघा बाळंतपण, आपण फक्त गरोदर महिला म्हणूया, गरोदर महिला गरोदर महिला, कारण बाळंतपण त्याच्यानंतरचा टप्पा आहे, त्यांच्यासाठी काय करायचं त्यांना आरोग्य सेवा आणि सुविधा आणि प्रोत्साहनच्या माध्यमातून आरोग्य सेवा, आरोग्य सेवा, आरोग्य सेवा, त्याचबरोबर सुविधा आणि प्रोत्साहनाच्या माध्यमातून कुपोषणाचा प्रभाव कमी करणे आणि माता व बाल आरोग्य सुधारणे. त्याचबरोबर योजनेचा उद्देश काय आहे? कुपोषणाचा प्रभाव कमी करणे, कुपोषण, कुपोषणाचा प्रभाव कमी करणे, प्रभाव कमी करणे. त्याचबरोबर काय, माता व बालकांचे आरोग्य सुधारणे, माता माता व बालक, माता व बालक यांचे काय करायचे, आरोग्य सुधारायचे आहे, आरोग्य. बघा एवढे महत्वाचे मुद्दे आहेत आणि त्याच्यासाठी काय केलेली ही योजना सुरू केलेली आहे. आतापर्यंत या योजनेचा पस्तीस लाख छत्तीस हजार दोनशे पासष्ट मातांनी काय केलेला आहे, लाभ घेतलेला आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये असं विचारलं जाईल बघा, या ठिकाणी परीक्षार्थी म्हणून तुम्हाला काय विचार करायचा आहे किंवा तयारी काय करायची आहे, योजना कोणती आहे, योजना कोणती आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना कशासाठी चालू केलेली आहे, गरोदर महिलांसाठी सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर बघा आरोग्य सेवा सुविधा त्यांना दिल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर कुपोषणाचा प्रभाव कमी करायला, त्याच्यानंतर माता व बालकांना आरोग्य यांच्या सुविधा, मग याच्यासाठी गरोदर मातांना पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. किती रुपये दिले जाणार आहेत? पाच हजार रुपये दोन टप्प्यामध्ये या ठिकाणी सांगितलेलं बघा, दोन हप्त्यामध्ये पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. हा नंबर तुम्हाला विचारला जाऊ शकतो, पाच हजार रुपये. आणि आतापर्यंत या योजनेचा लाभ किती लोकांनी घेतलेला आहे, म्हणजे लोकांनी म्हणण्यापेक्षा किती महिलांनी घेतलेला आहे, पस्तीस लाख महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. पस्तीस लाख महिला लाभार्थी आपण या ठिकाणी काय करू शकतो, म्हणू शकतो. म्हणजे एवढी माहिती तुम्हाला परीक्षेमध्ये काय केली जाऊ शकते, विचारली जाऊ शकते. महत्वाची योजना आहे. अशा योजनांवरती बघा महिलांच्या ज्या गरोदरपणातल्या महिलांच्या ज्या काही योजना सुरू, गरोदरपणातल्या महिलांसाठी ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजनांवरती आयोगाने भरपूर वेळा प्रश्न विचारलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा प्रश्न तुम्हाला अपेक्षित आहे, महत्वाचा मुद्दा आहे. एवढीच माहिती काय करा लक्षामध्ये ठेवा. आणि हा जो काही लाभार्थी आहे दोन हजार सतरा ते मार्च दोन हजार चोवीस पर्यंतचे आहेत. एवढे मुद्दे. I am P योजना म्हणायला काय म्हणता, I am P योजना पेपरमध्ये विचारले जाईल, पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षांसाठी महत्वाची आहे. त्याच्यानंतरची न्यूज बघा, महत्वाची न्यूज आहे. अमेरिकी काँग्रेस सदस्यांची गीतेवरती हात ठेवून शपथ घेतलेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला फक्त वन लाईनर प्रश्न विचारला जाऊ शकतो, कसा की कोणी शपथ घेतलेली आहे, तुम्हाला त्यांचं नाव फक्त विचारलं जाईल. काय बघा, गीतेवरती हात ठेवून शपथ, गीतेवर गीतेवर हात ठेवून शपथ कुणी घेतलेली आहे तुम्हाला विचारलं जाईल, कुणी घेतलेली आहे? बघा अमेरिकेचे लोक भारतीय वंशाचे, बघा अमेरिकेच्या काँग्रेस सर्वोच्च कायदे मंडळाचे भारतीय वंशाचे लोकप्रतिनिधी सुहास सुब्रमण्यम हे नाव तुम्हाला परीक्षेमध्ये फक्त विचारलं जाईल, बाकी या ठिकाणी काहीच विचारलं जाणार नाही. सुहास सुब्रमण्यम हे नाव लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. हे नाव तुम्हाला परीक्षेमध्ये काय करेल, या न्यूजमध्ये फक्त एवढंच आहे की गीतेवरती शपथ ठेवून, गीतेवरती हात ठेवून शपथ कुणी घेतलेली, एवढंच फक्त तुम्हाला परीक्षेमध्ये हे काय केलं जाईल, नाव विचारलं जाईल. तुम्हाला या ठिकाणी प्रश्न कसा विचारला जाईल, वन लाईनर प्रश्न विचारला जाईल. प्रश्न कसा विचारला जाईल, वन लाईनर प्रश्न विचारला जाईल. त्याच्यानंतर बघा ज्यावेळेस आपण आर्टिकल वाचत असतो किंवा ज्यावेळेस आपण पेपर वाचत असतो त्या आर्टिकलमध्ये, पेपरमध्ये, परीक्षेमध्ये काय विचारलं जातं हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. संपूर्ण आर्टिकल कधीही वाचायचं नाही आणि वाचायचंही नसतं. मग ते आर्टिकल असेल किंवा पुस्तक असेल त्यातलं स्किप काय करायचं आणि काय वाचायचं हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आयोगाच्या पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेवरती चांगली कमांड असणं गरजेचं आहे. मुख्य माहिती आयुक्तांच्या शोधासाठी न्यायमूर्ती सुखरे यांची समिती स्थापन केलेली आहे. या मुद्द्यांवरती तुम्हाला प्रश्न अपेक्षित आहे, I am P मुद्दा आहे हा, सिलेबसचा भाग असल्या कारणानं बघा ज्यावेळेस मी नेहमी सांगत असतो, ज्यावेळेस एखाद्या अभ्यासक्रमाच्या भागामध्ये घडामोड घडत असते त्यावेळेस त्याच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न तयार होत असतो. महत्वाचे, हा गुड मॉर्निंग गणेश, महत्वाची न्यूज आहे. मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी शोध समिती आहे, निवड समिती वेगळी आहे, निवड समिती वेगळी आहे. पोरांनो गोंधळून जायचं नाही, कन्फ्युजन होऊन द्यायचं नाहीये. निवड समिती बघा, जे आयोग असतात त्या आयोगावरती सदस्यांची आणि अध्यक्षांची निवड करण्यासाठी जी काय निवड समिती असते, कुठलाही आयोग असेल, मग मुख्य आयुक्त असतील किंवा एखाद्या आयोगाचे अध्यक्ष असतील किंवा सदस्य असतील किंवा निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त असतील किंवा माहिती आयोग आयोगाचे मुख्य माहिती आयुक्त असतील, यांच्यावरती निवड करणारी समिती वेगळी असते. निवड करणारी म्हणजे ती शिफारस करत असते निवड करणारी समिती, आणि शोध समिती वेगळी असते. शोध काय करत असते, योग्य नावाचा. शोध समितीचं काम काय असतं, योग्य नावाचा शोध घेणं आणि यांच्याकडे काय करणं, ती नावं पाठवणं, एवढंच त्यांचं काम असतं. मग त्या नावाचा विचार केला जाऊ शकतो किंवा केलाही जाऊ शकत नाहीये. बघा शोध समिती तुम्हाला विचारलं जाईल की कुणाच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन केलेली आहे, न्यायमूर्ती शुक्रे, न्यायमूर्ती शुक्रे ही समिती तुम्हाला विचारली जाईल.
ही समिती तुम्हाला बघा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बघा, मुख्य माहिती आयुक्त एप्रिल दोन हजार तेवीस पासून हे पद रिक्त आहे आणि काही आयुक्त पद सुद्धा काय तर रिक्त आहेत आणि त्याच्यामुळे ही न्यूज भरपूर दिवसापासून चर्चेमध्ये आहे. आजच्या प्रत्येक पेपरमध्ये याच्यावरती आर्टिकल सुद्धा आलेलं आहे. का आलेलं आहे? कारण नवीन समिती स्थापन केलेली आहे, राज्य सरकारने समिती स्थापन केलेली आहे. केंद्राचा वेगळा वेगळा आयोग आहे, राज्याचा वेगळा आहे. बघा ही जी काय पद आहेत गेल्या वीस महिन्यांपासून काय आहे तर रिक्त आहेत, काही भरलेले आहेत. आणि या ठिकाणी बघा मुंबई असेल, कोकण असेल, पुणे असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि अमरावती अशा सात विभागीय माहिती आयुक्तांवरती नियंत्रण ठेवण्याची, माहिती अधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याची जबाबदारी मुख्य माहिती आयुक्तांची असते. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न काय विचारला जाऊ शकतो? आयोगाने यापूर्वी सुद्धा याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. काय विचारलेला आहे की महाराष्ट्रामध्ये विभागीय माहिती आयुक्तांची संख्या किती आहे? कालचा एक डिसेंबरचा पेपर जरी तुम्ही पाहिला, कालच्या एक डिसेंबरच्या पेपरमध्ये आयोगाने प्रश्न काय विचारलेला आहे? सेम केंद्रामध्ये जी काय माहिती आयोग आहे या माहिती आयोगामध्ये जास्तीत जास्त किती माहिती आयुक्त असतात? दहा माहिती आयुक्त असतात. माहिती आयोगावरती कालच्या एक डिसेंबरच्या राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेमध्ये आयोगाने दोन प्रश्न विचारलेले आहेत. एक निवड समितीच्या सदस्य, निवड समितीमध्ये कोण कोण असतो आणि दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे, जास्तीत जास्त माहिती आयुक्त किती असतात, त्याच्यामध्ये दहा असतात. तुम्हाला या ठिकाणी राज्याचं काय विचारलं जाईल, विभागीय माहिती आयुक्त किती आहे. कंबाईनच्या मुख्य परीक्षेमध्ये याच्यावरती वन लाईनर डायरेक्ट प्रश्न विचारला होता. मग या ठिकाणी आपण बघूया विभागीय माहिती आयुक्त महाराष्ट्रामध्ये विभागीय विभागीय माहिती आयुक्त महाराष्ट्रामध्ये किती आहेत? सात आहेत. आणि याच सात नंबरवरती आयोगाने मुख्य परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. मुख्य परीक्षेमध्ये महत्वाचा मुद्दा आहे, परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आता निवडणूक आयोगाचा सुद्धा, निवडणूक आयोगाची जी काही निवड समिती आहे त्याच्यामध्ये सुद्धा बदल झालेले आहेत, लक्षात ठेवा. जी काही निवड समिती अगोदर सरन्यायाधीश होते त्या ठिकाणी आता केंद्रीय कॅबिनेट मंत्री एक टाकणार आहे तिसरा व्यक्ती, त्याच्यावरती सुद्धा आपण डिस्कशन केलेलं आहे. प्रश्न कशा प्रकारे येऊ शकतो. शोध समिती वेगळी आहे, निवड समिती वेगळी आहे, हा फरक काय करायचा समजून घ्यायचा आहे. या ठिकाणी फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय, या ठिकाणी विभागीय माहिती आयुक्त महाराष्ट्रामध्ये किती आहेत? सात आहेत. ही सात नावं तुम्हाला जर विचारली सांगता यायला हवेत. आणि शोध समितीची स्थापना त्यांच्या कोणाच्या अध्यक्षतेखाली किंवा कोणती समिती स्थापन केलेली आहे एवढं तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाईल. महत्वाचा मुद्दा आहे. वीस महिन्यांपासून ही पद रिक्त असल्यामुळं खूप चर्चेमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा दिल्लीमध्ये मतदान, दिल्लीमध्ये मतदान, दिल्ली विधानसभेचे मतदान होणार आहे. पेपरमध्ये तिथेही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. काय विचारला जाऊ शकतो बघा, दिल्लीमध्ये रणशिंग विधानसभा निवडणुकीसाठी पाच फेब्रुवारीला मतदान होणार आहे आणि आठ फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे.
बघा पाच फेब्रुवारीला मतदान कधी होणार आहे? पाच फेब्रुवारीला होणार आहे. आणि मतमोजणी कधी होणार आहे? आठ फेब्रुवारीला होणार आहे. मग याच्यामध्ये बघा जे काही नवीन नवीन मुद्दे आहेत, मग तुम्हाला आणखी या ठिकाणी विचारलं जाईल. बघा कंबाईन मध्ये तुम्हाला हा मुद्दा विचारला जाऊ शकतो की निवडणूक आयोग निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तुम्हाला हा प्रश्न काय केला, केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त तुम्हाला राजीव कुमार. कारण बघा के महाराष्ट्रामध्ये सुद्धा इलेक्शन झालेले आहेत, भारतामध्ये सुद्धा इलेक्शन झालेले आहेत, म्हणून तुम्हाला कंबाईन मध्ये यांचं नाव विचारलं जाऊ शकतं, मुख्य निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्त. कारण कंबाईन मध्ये असे प्रश्न काय केले जातात, विचारले जातात. कंबाईन मध्ये पाठीमागच्या एक वर्षामध्ये दोन हजार चोवीस मध्ये हे खूप चर्चेमध्ये आहेत आणि यांची भूमिका सुद्धा खूप महत्वाची होती. नाव काय त्यांचं? राजीव कुमार. हे नाव परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, राजीव कुमार हे नाव काय करायचंय तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. आता या ठिकाणी बघा <clears throat> दिल्लीमध्ये आणखी काय विचारलं जाऊ शकतं, मतदार विचारले जाऊ शकतात. बघा हे नवीन दोन पॉईंट आठ दोन पॉईंट झिरो आठ लाख मतदार पहिल्यांदाच येतं आणि एकूण मतदार किती आहेत दिल्लीमध्ये? एक कोटी पंचावन्न लाख चोवीस हजार. म्हणजे हा एक एकूणचा एक आकडा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि नवीन मतदार किती आहेत हा एक मुद्दा तुम्हाला काय करायचा लक्षामध्ये ठेवायचा आहे. एवढी महत्वाची माहिती या ठिकाणी आहे. पेपरमध्ये आपल्याला काय केली जाऊ शकते, विचारली जाऊ शकते. बघा भा, भारतामध्ये मग त्याच्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये बघा केंद्राच्या सुद्धा निवडणुका झालेल्या आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या राज्यांमध्ये विधानसभेच्या सुद्धा निवडणुका झालेल्या आहेत. त्याच्यामुळे निवडणूक टॉपिक येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप महत्वाचा आहे. तुम्हाला पॉलिटीमधून प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातील, निवडणूक आयोग असतील किंवा निवडणुकांमध्ये जे काही वेगवेगळे बदल झालेले आहेत, ज्या वेगवेगळ्या घटना दुरुस्ती आहेत किंवा महाराष्ट्र विधानसभेची माहिती परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकते, मंत्रिमंडळ विचारलं जाऊ शकतं. त्याचबरोबर केंद्रामध्ये जे पंतप्रधान यांच्या अध्यक्षते नेतृत्वाखाली जे काही अध्यक्षतेखाली नाही नेतृत्वाखाली जे काही मंत्रिमंडळ स्थापन झालेले आहे, जोड्या लावासाठी तुम्हाला तिथं प्रश्न विचारला जाऊ शकतो. यापूर्वी सुद्धा विचारलेला आहे, आपण डिस्कशन केलेलं आहे. बघा निवडणुकीमुळे दिल्लीमध्ये योजनांचा महापूर. आता निवडणुका तोंडावरती आल्यानंतर काय केलं जातं, विरोधी पक्षनेते असतील, विरोधी पक्ष असेल किंवा सरकारी पक्ष असेल, यांच्याकडून काय केलं जातं, लोकांसाठी योजना जाहीर केल्या जातात. बघा या ठिकाणी बघा पंतप्रधान मोदींच्या पंतप्रधान मोदींनी एक योजनाचं या ठिकाणी घोषणा केलेली बघा, अशोक विहारमध्ये जहा झुग्गी वही मकान या योजनेअंतर्गत फ्लॅट उपलब्ध करून देण्याच्या योजनेचं त्यांनी काय केलं, उद्घाटन केलेलं आहे. बघा योजना तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. योजना काय आहे, जहा झुग्गी जहा झुग्गी वहा मकान वही मकान वही मकान या योजनेअंतर्गत फ्लॅट उपलब्ध करून देणार येणार देण्यात येणार आहेत, फ्लॅट उपलब्ध करून देण्यात येणार आहेत फ्लॅट.
बघा, दिल्ली सरकारने काही दिवसापूर्वी एक योजना जाहीर केली होती आणि आपण याच्यावरती एक आर्टिकल सुद्धा पाहिलं होतं. याच्यावरती आपण काय केलं होतं, <clears throat> आर्टिकल सुद्धा पाहिलं होतं. त्या वेगवेगळ्या योजना सुद्धा काय केल्या जाऊ शकतात, तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. मग या ठिकाणी बघा, आपण दिल्ली सरकारने जी काय योजना जाहीर केली होती, जी काय ती परीक्षेमध्ये तुम्हाला विचारली जाऊ शकते. योजना कोणती होती? पुजारी ग्रंथी योजना, पुजारी ग्रंथी सन्मान योजना, पुजारी ग्रंथी सन्मान योजना दिल्ली सरकारची योजना आहे. आणि प्रत्येक महिन्याला किती रुपये दिले जाणार आहेत? अठरा हजार रुपये दिले जाणार आहेत पुजारी आणि ग्रंथींना अठरा हजार रुपये. तुम्हाला हा मुद्दा काय केला जाऊ शकतो बघा, आर्थिक मदत देणाऱ्या योजना परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. महाराष्ट्र सरकारची सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी सध्या पंधराशे रुपये महिन्याला दिले जातात, ज्या काही पात्र महिला आहेत, अशा आर्थिक मदत देणाऱ्या योजना. मग भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांनी महिलांना आर्थिक मदत देणाऱ्या योजना सुद्धा जाहीर केलेल्या आहेत. त्या भारतातल्या कोणतीही योजना तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. आपण भारतामध्ये ज्या ज्या राज्यांनी योजना सुरू केलेल्या आहेत, प्रत्येक राज्याची योजना पाहिलेली आहे, कोणत्या योजनेअंतर्गत काय लाभ दिला जातो तो सुद्धा आपण मुद्दा काय केला, डिस्कस केलेला आहे. ही पुजारी ग्रंथी सन्मान योजना अशा प्रकारची पुजाऱ्यांसाठी योजना सुरू करणारा, आर्थिक मदत देऊन योजना सुरू करणारा दिल्ली सरकार हे भारतातलं पहिलं सरकार आहे. आपण हा सुद्धा मुद्दा डिस्कस केलेला होता. बघा, या महत्वाच्या महत्वाच्या योजना आहेत. आता या ठिकाणी बघा, तिबेटमध्ये भूकंप एकशे सव्वीस ठार झालेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी काय विचारलं जाऊ शकतं बघा, कोणत्या ठिकाणी नुकताच काय झालेलं आहे, भूकंप जाऊन एकशे सव्वीस ठार झालेले आहेत. मग तुम्हाला भूकंपाचं ठिकाण फक्त विचारलं जाऊ शकतं, तिबेट हे ठिकाण फक्त आपल्याला काय करायचंय, लक्षात ठेवायचंय. तुम्हाला तारीख सुद्धा काय केली जाऊ शकते, विचारलं जाऊ शकते बघा भूकंपाचं, कारण आतापर्यंत भूकंपावरती जे प्रश्न विचारलेले आहेत ते ठिकाणावरती प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतरची या ठिकाणी एवढंच लक्षात ठेवायचं, एक एप्रिल पासून फास्टॅग सक्ती केली जाणार आहे. तुम्हाला या ठिकाणी फक्त तारीख विचारली जाईल. बघा, आर्टिकल मध्ये भरपूर गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण त्या ठिकाणी प्रश्न तयार होत नाहीये. आर्टिकल बघा संपूर्ण, मी नेहमी सांगत असतो, संपूर्ण आर्टिकल कधीच वाचायचं नाही, पुस्तक सुद्धा संपूर्ण कधी वाचायचं नाही. एक्झाम मध्ये ज्या गोष्टी विचारल्या जातात, एक्झामची जी रिक्वायरमेंट आहे, एक्झामची जी डिमांड आहे, तीच डिमांड आपल्याला फक्त काय करायची, कंप्लीट करायची आहे. फास्टॅग तारीख तुम्हाला फक्त विचारली जाऊ शकते.
कधीपासून सुरू तुम्हाला विचारलं जाईल, कधीपासून, तारीख फक्त सांगायची काय, एक एप्रिल पासून. अशा तारखा परीक्षेमध्ये काय केले जातात, विचारल्या जातात. चला या ठिकाणी ओके, या ठिकाणी आपण काय करूया, आजचं लाईव्ह सेशन हे आपण काय करूया, समाप्त करूया. उद्या परत सकाळी आठ वाजता आपण उद्याच्या वर्तमानपत्रातल्या महत्वाच्या महत्वाच्या घडामोडीमध्ये आपण काय करू, भेटूया. या ठिकाणी आपण आज करू काय करूया, थांबूया. धन्यवाद.